हॅलो फ्रेंड्स, आपलं स्वागत आहे भक्तिमय प्रवासा ह्या पवित्र यूट्यूब चॅनलवर. येथे आपण अनुभवतो भक्ती, अध्यात्म आणि देवतांच्या अद्भुत कथा. आज आपण जाणून घेणार आहोत विश्वनाथ आदिदेव भगवान शिव यांचं दिव्य महिमा. तर चला मग सुरू करूया आपला भक्तिमय प्रवास. हर हर महादेव. भगवान शिव जे भोलेनाथ, महाकाल, शंकर या अनेक नावांनी ओळखले जातात. ते विश्वाचे सहकर्ता आहेत, पण त्याचवेळी करुणामूर्ती आणि दयाळूही आहेत. त्यांच्या जटांमधून गंगा अवतरली. विष पिल्यामुळे त्यांना निळकंठ म्हटले जाते. त्यांच्या गळ्यात नाग, अंगावर वाघाचं कातडं आणि डोक्यावर शोभणारा चंद्र हे सर्व आपल्याला शिकवतात की साधेपणातच खरा आनंद आहे. शिव ध्यानाने अधिष्ठाता आहेत. कैलाश पर्वतावर बसून ते संपूर्ण विश्वाचं कल्याण साधतात. ते पार्वती माता आणि पुत्र गणेश कार्तिकेय यांच्यासह एक कुटुंबस्थ देव आहे. सोमवारच्या दिवशी आणि श्रावण महिन्यातील भक्त शिवाची पूजा करतात. शिवलिंगावर पाणी, दूध आणि बेलपान अर्पण केल्याने मन शुद्ध होते आणि आपल्या जीवनातील दुःख नाहीसे होतात. ओम नमः शिवाय या पंचअक्षरी मंत्र जपल्याने आपलं मन शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. शिव म्हणतात सामर्थ्य, शिव म्हणजे करुणा, शिव म्हणजे शांती. मित्रांनो, भगवान शिवांची महिमा अमर्याद आहे. आजचा हा भक्तिमय प्रवास इथेच संपतो, पण शिवशक्तीचा मार्ग कधीच संपणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भक्तिमय प्रवास ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भक्तिमय कथेत. तोपर्यंत जय घोष, हर हर महादेव.